माझे नाव स्वराली जगताप आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जि.प.प्रा.शाळा सातेफळ आहे. मी वाचलेल्या पहिल्या पेजावर चित्र एका चिडखोर गीताचे चित्र आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव चिडखोर गीता आहे. कवळे ऊन पडले, झाडावरचे पक्षी मंजुळा गात होते. सर्वात वाऱ्यामुळे झाडावरची पानं डुलत होती. सर्व खूप खुश होतात, पण चिडखोर गीता चिडलेली व गोंधळून गेलेली होती. शाळेत गेल्यानंतर मनोली म्हणाली, मी नवीन बूट घातलेला आहे. माझ्या आईनं मला नवीन बूट आणलेला आहे. मीना म्हणाली, माझ्याकडे मोठा पेन्सिलचा बॉक्स आहे. ह्यामुळे गीता चिडचिडीत पडले. गीताला चिडचिड आली आणि गीता म्हणाली, कितीही तुम्ही कालवा करा तरी मी तुमचंही ऐकत नाही. एका दिवशी तिची मैत्रीण आली, ते म्हणाली, चल गीता, आपण खेळायला जाऊ. मला नकोस, मला नाही खेळायचं. परत तिची मैत्रीण म्हणाली, नकोस खेळू नको, बर आम्हीही खेळतात. परत ते म्हणाली, माझ्याकडेही बूट नाही, पेन्सिलचा बॉक्सही नाही, माझ्यासही कोणीही सहित बोलत नाही. असं कसं होईल? सर्वात एकच खेळतात, माझ्यासोबत कोणीही सुद्धा खेळत नाही, असं मला वाईट वाटतं. परत एका दिवशी मग तिने विचार केला, मी एवढं वाईट वागते त्यामुळे मला सर्व बोलत नाहीत. परत ते बागेतल्या दुसऱ्या कोपऱ्याला एक मुलगा उभा होता. फाटके कपडे व बूट नसलेला मुलगा होता. ते म्हणाला, हे काटक्या माझी आई जळा म्हणून वापरते, मला त्याचा हलवा बनवून देते, मला खूप हलवा आवडतो. त्या माझी आई म्हणाली, तू सकाळपासून काहीही खाल्ले नाही, त्यामुळे जा ही काड्या वेचून आण बागेत. मला हे बाग खूप आवडते, मला हे बागेत सुंदर यायला सुंदर वाटते, सुंदर वाटते. मग परत ते मुलं पाहत होती. तिकडून चिडखोर गीता पाहत होती. ते म्हणाली, कसा मुलगा आहे हा, किती सुंदर वागतो, किती भारी वागतो, असं आपण पण वागावं. तेव्हापासून गीता नीट वागायली अन कुणासही चिडचिड करू लागली नाही. त्यापासून तिला गीताला कोणीही चिडचिड गीता म्हणायची नव्हते. धन्यवाद.